1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. शेतकरी मित्रांनो, हा आपला सध्या 7 महिन्याचा ऊस आहे. 15 कांड्यावरती आहे. या ऊसाची व्हरायटी आहे 15012. आपण ही पाडेगाव ऊस संशोधन केंद्राची व्हरायटी लावलेली आहे आणि ही आपली 4.75 फूट सरी आहे. आणि पाहू शकता तुम्ही, वजन वगैरे अगदी बेस्ट आहे या व्हरायटीचं.
आणि लागवड पद्धत कशी होती? म्हणजे डोळा, म्हणजे किती डोळ्यावर?
हा, आपण हे दोन डोळा पद्धतीनं लावलेला आहे.
दोन डोळा पद्धत.
दोन डोळा पद्धत.
आणि लागवड कधी केली होती?
हा नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात आहे.
बरं बरं. आता हे फक्त 7 महिन्याचा ऊस.
7 महिन्याचा ऊस आहे.
बरं. किती आहे, किती आता क्षेत्र किती आहे सगळे?
हे 2.5 एकर क्षेत्र आहे आता ह्या व्हरायटीचं.
तर
या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य आहे, या व्हरायटीची पानं अशी खाली नाहीत, याची पानं अशी स्ट्रेट राहतात वर. त्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया अगदी व्यवस्थित होते आणि याची वाढ एकदम फास्ट होते.